नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी हवामानाशी संबंधित व्हिडिओ तयार करतो आहे, जो सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. शेतकरी बांधव असतील, इतर माझे बांधव असतील, यांच्यासाठी सर्वांसाठी, सर्व लोकांसाठी अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, आपलं जे हवामान आहे त्या हवामानाशी संबंधित असणारी सर्व माहिती किंवा सर्व अनुमाने, सर्व तर्क, सर्व जो काही डेटा आहे किंवा आलेख आहे ते भारतीय हवामान खातं आपल्याला सांगत असते, म्हणजेच I am D. तर या I am डीकडून लोकांना सांगत असताना महाराष्ट्राचा नकाशा असेल बा आपल्या देशाचा नकाशा असेल किंवा इतर कोणत्याही स्टेटचा नकाशा असेल, त्या नकाशावरती काही अलर्ट दाखवले जातात. त्या अलर्टच्या माध्यमातून आपल्याला ते हवामान कसं राहणार आहे किंवा तो पाऊस किती पडणार आहे, हे होणार आहे, हे समजत असते. तर असे काही चार अलर्ट, असे चार कोड प्रणाली, रंगांची प्रणाली ह्या I am डीनं तयार केलेली आहे. ह्या चार प्रणालीमध्येच आपल्याला पूर्ण हवामानाचं त्यांनी सांगितलेलं असते. हीच प्रणाली मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. अगदी थोडक्यात, अगदी व्यवस्थित माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी माझी एक विनंती आहे, जर व्हिडिओला नवीन असाल किंवा चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून काही साध्या कन्सेप्ट असतात पण त्या ॲक्च्युली महत्त्वाच्या असतात, त्या महत्त्वाच्या कन्सेप्ट समजतील. तर हे चार अलर्ट कोणते असतात मित्रांनो? तर एक ग्रीन अलर्ट, एक येलो अलर्ट, दुसरा ऑरेंज अलर्ट आणि चौथा रेड अलर्ट. हे चार अलर्ट असतात. ह्या चार अलर्टमध्ये पूर्णपणे जी माहिती आहे किंवा जे सांगायचं आहे ते अल अलर्टमध्ये आपल्याला सांगितलं जातं. मित्रांनो, आपल्याला भरपूर वेळा बातम्यांमध्ये असेल, टी व्हीमध्ये असेल किंवा स्क्रीन मोबाईलवरती असेल, कोणत्याही ठिकाणी असेल, पेपरमध्ये असेल, ते अलर्ट दिसत असतात. बघा, आपला जर महाराष्ट्राचा नकाशा असेल तर सिंधुदुर्ग असेल, कोकण विभागाला थोडा वेगळा कलर दिलेला असतोय, वर उत्तर महाराष्ट्राला थोडा वेगळा कलर दिलेला असतो, इकडे विदर्भात थोडासा वेगळा कलर दिलेला असतो, मराठवाड्याला वेगळा कलर असतो, पश्चिम महाराष्ट्रात वेगळा कलर दिलेला असतो. हे कलर चारच असतात मित्रांनो. हे चार कलरमध्ये विभागलेलं असतं. हे कलर काय सांगत असतात हे आपल्याला असं माहिती पाहिजे आणि हे सर्वांसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. शेतकरी बांधव माझे बघत असतील तर त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त हा व्हिडिओ आहे आणि इतरही बांधव बघत असतील तर त्यांनाही महत्त्वाचा आहे. म्हणजे महाराष्ट्रातील असेल, देशातील असेल, इतर राज्यातील असेल, सर्वांसाठी अशी उपयुक्त माहिती मी आजच्या व्हिडिओमधून मी सांगत आहे. तर तुम्हाला ही कोड प्रणाली सांगितली, चार कोड प्रणाली. ह्या चार चार कोड प्रणालीमध्ये चारही जे रंग आहेत, yellow alert, sorry green alert, yellow alert, orange alert आणि रेड अलर्ट. ह्या अलर्टमध्ये काय सांगितलं असते मी तुम्हाला थोडक्यात ह्याची माहिती सांगणार.
तत्पूर्वी आपण ग्रीन अलर्ट बघूया, म्हणजे हिरवा रंग सांगितलेला असतो, तो हिरवा रंग दाखवलेला असतो. त्याच्यामध्ये कोणताही सल्ला दिलेला नसतो ग्रीन अलर्टमध्ये, न्यूट्रल असते, सामान्य परिस्थिती असते ग्रीन अलर्टमध्ये. पहिला अलर्ट आपण घेतो ग्रीन अलर्ट. हलका पाऊस होऊ शकतो, कोणताही गंभीर धोका नाही, दैनंदिन कामे आपण नेहमीप्रमाणे करू शकतो. कशामध्ये? ग्रीन अलर्टमध्ये. आता दुसरा अलर्ट आला येलो अलर्ट, म्हणजेच पिवळा रंग असतो मित्रांनो. तिथं सावध राहायला सांगितलेलं असते. थोडक्यात साधं अगदी नॉर्मली आपण सावध राहायचं, आपण गाडीवर जसं जातो त्यावेळी सावध राहतो तसं सावध. मध्यम स्वरूपाचा पाऊस सांगितलेला असते, मुसळधार पाऊस नाही. काही भागात थोडासा पूर सदृश स्थिती असू शकते. प्रवास करताना सावधगिरी बाळगायला सांगितलेली असते, बाहेर पडताना सतर्कता बा बाळगायला सांगितली असते. कुठल्या? येलो अलर्टमध्ये. आपण दोन अलर्ट बघितले, एक ग्रीन अलर्ट बघितला, एक येलो अलर्ट बघितला. अजून दोन अलर्ट राहिले मित्रांनो. तिसरा आहे ऑरेंज अलर्ट. ऑरेंज अलर्ट म्हणजे केसरी रंग असतो मित्रांनो. म्हणजे ह्याच्यामध्ये तयार राहा, म्हणजे आपण एखादी पोहायला जाताना कसं आपण तयारी करतो किंवा इतर गाडी शिकताना कशी आपण तयारी करतो अगदी सगळ्या गोष्टी, तशी तयार राहा म्हणून सांगितलेलं असते. पुढील चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता सांगितलेली असते. हा अलर्ट गंभीर मानला जातो मित्रांनो. कुठला? ऑरेंज अलर्ट म्हणजेच केसरी रंगाचा अलर्ट. पाऊस असतो तर एकशे पंधरा पॉईंट पाच मिलीमीटर ते दोनशे चार पॉईंट पाच मिलीमीटरच्या दरम्यान पडण्याची शक्यता असते. पूर येण्याची शक्यता असते. आवश्यक वस्तूंचा साठा करून ठेवायला सांगितलं जातो मित्रांनो ह्या अलर्टमध्ये. तसंच वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, रस्ते भूसंकलन वगैरे असं होऊ शकतं. भूसंकलन म्हणजे पर्वत वगैरे त्या शेजारी जर राहत असाल तुम्ही तर ते दक्षता घ्यायची. भरपूर ठिकाणी माळीण गाव असेल महाराष्ट्रातलं, इतर कुठली कुठली गावं असतील ती अशी भूसंकलनामध्ये मित्रांनो जमीनदोस्त झालेली आहेत, भरपूर हानी झालेली आहे. तेच जर लोकांना हे माहीत असतं तर त्यावेळेस जो अलर्ट दिला होता की श्रीरंगाचा म्हणजेच ऑरेंज अलर्ट, तर माझे भरपूर बांधवांचे प्राण वाचले असते. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की असे काही अलर्ट असतात ते मित्रांनो आपण समजून घेतले पाहिजेत. सोपे असतात पण माहिती पाहिजे. आणि आता शेवटचा आहे तो रेड अलर्ट, म्हणजे त्याला लाल रंग दिला असतो, डेंजर. तर ह्याच्यामध्ये कारवाई करा म्हणून सांगितलं असतं डायरेक्ट, म्हणजे तयार राहा पण नव्हे, डायरेक्ट कारवाई. तीव्र स्वरूपाचा पावसाचा इशारा दिलेला असतो. पुढील चोवीस तासात दोनशे चार पॉईंट पाच मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. जीवितहानी तसेच मालमत्तेची मोठी प्रमाणात धोका निर्माण झालेला असतो. ह्याला काही तासात मुसळधार पाऊस पडणार असतो. स्वतःच्या आणि इतर कुटुंबाच्या असेल मालमत्तेचे संरक्षण करण्यास सांगितले असते. घराबाहेर पडणे टाळण्यास सांगितले असते. मित्रांनो, हे चार अलर्ट मी तुम्हाला सांगितलेले आहेत. या चार अलर्टमध्ये ही जी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, हे चार अलर्ट दर्शवत असतात. ही I am डीच्या मुख्य स्रोताची माहिती, स्रोताकडूनची माहिती आहे. मित्रांनो, ही सर्व शेतकरी बांधवांना ह्याचा थोड्याफार तरी आपल्या ह्याच्यामध्ये लक्षात आणलं पाहिजे. येलो अलर्ट असतो तिथं काही धोका नसतो मित्रांनो. ग्रीन सॉरी ग्रीन अलर्ट असतो तिथं जास्त धोका नसतो. येलो अलर्ट येलो अलर्ट म्हणजे थोडाफार काळजीचा विषय असतो. ऑरेंज अलर्ट म्हणजे सावध राहण्याची परिस्थिती सांगितलेली असते.
आणि रेड अलर्ट असतो तिथं अतिशय मुसळधार पावसाची किंवा ढगफुटी सदृश पाऊस पडण्याची शक्यता असते. हे चार अलर्ट आपल्याला I am D भारतीय हवामान विभागाकडून, हवामान या खात्याकडून आपल्याला सांगितण्यात आले. ते हे चार जे विभाग आहेत किंवा चार जे कलर आहेत किंवा चार जे हे अलर्ट आहेत, हे चार अलर्ट आपल्याला नकाशावरती सांगितलेले असतात. महाराष्ट्राचे असेल, इतर राज्याचे असेल किंवा आपल्या देशाचे असेल, तर हे आपण कलर पाहताच क्षणी आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्या भागामध्ये कोणत्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मित्रांनो, ही थोडकी पण महत्त्वाची अशी माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून निश्चित सांगा. धन्यवाद.